निष्ठा देणारे दत्तू पाटलांच्यासाठी आमचे सहकारी आणले, जन्मभर साथ दिली. आणि आज काय बघतोय आम्ही, ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे, दत्तू पाटलांचा वारसा आहे, त्यांनी काय केलं? त्यांना काय द्यायचं ठेवलं, काय कमी द्यायचं ठेवलं? विधानसभा दिली, मंत्रिपद दिलं, अनेक मंत्रिपदं दिली, विधानसभेचं अध्यक्षपद दिलं, देशाच्या साखर धंद्याचं सर्व हिंदुस्थानचं अध्यक्षपद दिलं, काम करण्याच्या संबंधीची संधी आणि प्रतिष्ठा दिली. आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर सुद्धा दत्तू पाटलांच्यावरील जी निष्ठा होती त्या निष्ठेची एक पाच टक्के सुद्धा निष्ठा आज निघून जाण्याच्या संबंधीची भूमिका घेतल्याच्या नंतर या नेतृत्वाने दिली.